चोपडा तालुक्यातील बिळगाव या गावातील एका अठरा वर्ष सहा महिने वयाच्या तरुणीसोबत सामूहिक लैंगिक अत्याचाराची अर्थात Gang rape ची घटना उघडकीस आली आहे. ही घटना तीन जानेवारी ते चार जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान घडली असून या प्रकरणी पीडित तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून अडावद police ठाण्यात दिनांक सहा जानेवारी रोजी रात्री उशिरा चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या चौघांना उशिरा रात्रीपर्यंत पोलिसांनी अटक देखील केली आहे. बिळगाव तालुका चोपडा येथील एक अठरा वर्ष सहा महिने वयाच्या तरुणीला गफूर गबू तळवी वय तेहतीस राहणार बिळगाव याने दिनांक तीन जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या नंतर तिच्या घरात प्रवेश करून तिला जीवे ठार मारण्याची धमकी देत तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले व लैंगिक अत्याचार करून rape केला. त्यानंतर तिला तेथून त्याने किनगाव तालुका yawal येथील ग्रामीण रुग्णालयाच्या बांधकामाच्या ठिकाणी नेऊन एका खोलीत डांबून ठेवत तिथे देखील त्याने तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवून लैंगिक अत्याचार केले आणि तो तेथून निघून गेला. तेव्हा त्या ठिकाणी किनगाव येथील अमोल शत्रुघ्न तायडे, पंकज बुधा कुंभार आणि प्रतीक राजेंद्र कोळी हे तिघे दाखल झाले आणि या तिघांनी चार जानेवारीच्या मध्यरात्रीनंतर तर पाच जानेवारीच्या पहाटेपूर्वी सामूहिकरित्या या तरुणीसोबत लैंगिक अत्याचार करीत Gang rape केला. तेव्हा पीडित या तरुणीला तेथे सोडून हे तिघे गुजरात राज्याच्या दिशेने पळून गेले. तेव्हा या पीडितने थेट अडावद police ठाणे गाठले आणि अडावद police ठाण्यात तिने दिलेल्या फिर्यादीवरून या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर तातडीने त्या ठिकाणी चोपडा उपविभागीय police अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी भेट दिली. तसेच तातडीने या ठिकाणी पथक तयार करण्यात आले. यात पथकाच्या माध्यमातून गुजरात राज्याच्या दिशेतून किनगाव येथील या तिघांना पकडण्यात आले व बिळगाव येथून एकाला ताब्यात घेण्यात आले. या चौघांना रात्री उशिरा अटक करण्यात आली. या कामी D Y S P doctor Kunal Sonawane, अडावद police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक गणेश बुवा, police उपनिरीक्षक Chandrakant Patil, P C Shubham Baviskar, L C बीचे दोन कर्मचारी आदींच्या माध्यमातून या सर्व संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. आता या संशयितांना आज दिनांक सात जानेवारी रोजी चोपडा येथील न्यायालयात हजर केले जाणार आहे. या घटनेमुळे जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पुढील तपास D Y S P doctor Kunal Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली अडावदचे सहाय्यक police निरीक्षक गणेश बुवा करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.